नमस्कार मंडळी, तर बिग बॉसच्या घरामध्ये फॅमिली वीक सुरू झालेला आहे आणि धनंजयची अडतीस वर्षांची इच्छा आज पूर्ण होणार आहे. कारण त्यांना असं वाटत होतं त्यांच्या वडिलांनी त्यांचं भरभरून कौतुक करावं आणि आज बिग बॉसने त्यांच्या वडिलांना बिग बॉसच्या घरामध्ये बोलवलं आहे. तर वडिलांना बघून धनंजय खूप भावूक झालेले आहेत आणि त्यांच्या डोळ्यामध्ये आनंदाश्रू पाहायला मिळणार आहेत. तर धनंजयचा वडिलांना बघून इमोशन्सवर काबू राहत नाही आणि ते दोघेही एकमेकांच्या गळ्याला पडून खूप रडायला लागतात, ओक्साबोक्शी रडायला लागलेले आहेत. तर ते उठून त्यांच्या लगेच पाया पडतात आणि धनंजय आपल्या वडिलांचे पाय चेपताना आपल्याला दिसणार आहेत. तर वडील म्हणतात, यापेक्षा आणखीन मला काय हवं आहे, असा प्रश्न वडिलांनी त्याला बोललेला आहे. तर वडीलसुद्धा खूप खुश झालेले आहेत आणि धनंजयसुद्धा वडिलांना पाहून खुश झालेले आहेत. तर इकडे त्यांची पत्नी आणि आई देखील आलेले आहेत. धनंजय त्या दोघींना पाहून आणखीन इमोशनल व्हायला लागतो आणि खूप जोराने रडायला लागलेला आहे. तर आई आणि पत्नी ह्या दोघीही त्याला भेटायला आलेल्या आहेत. तर धनंजयची आई आणि पत्नी ह्या दोघीही धनंजयच्या गळ्याला पडून खूप रडायला लागतात. तर धनंजयची आई म्हणते, मला माझ्या मुलाचं खूप कौतुक आहे आणि माझा मुलगा खूप मोठा होणार आहे. आता धनंजयचं हे अडोतीस वर्षांचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि धन्यवाद.